हाय नमस्ते मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आज नवीनच गाडी दिसते तुम्हाला, पण नवीनच घेतली गाडी आता. अं, आपणच घेतली बरं का गाडी. आणि गाडीचा मालक तुम्हाला जाऊतो या इकडं. आपल्या अमोलनं घेतली नवीन गाडी आणि गाडी पूजा आली, पण गाडी घेऊन बी महिना झालं.
पण काय सवडच नाही.
हा, मुहूर्तच लागा ना.
म्हणजे दोन्ही गाड्या सोबतच घेतल्या नाही घेतल्या होत्या इको आणि
हा हा, सोबतच घेतल्या त्या. हा, आ, गाडी आणि गडंगण दोन्ही संगत आलं. लग्नाला बी सहा महिने झालं, वेळच काय भेटेना, पण आता आज म्हणलं गाडी पूजा बी निवांत आहे, तर करूया गाडीची पूजा. घ्या पूजा, गाडीची पूजा करा.
तुझ्या गाडी.
<laughs> मग काय चाललंय जोडीचं?
काय नाही, बरं आहे, व्यवस्थित चालू आहे.
रेखा बरं आहे ना सगळ्या गोष्टी?
मस्त. हो.
हा, नवरी नवरदेव बोला दोन गोष्टी. उकाना घ्यायला लावणार आहे मी थोड्या वेळाने तुम्हाला,
हारच आहे ना ह्याच्यात?
ध्यानात आणून ठेवा. हा, हार आहे त्याच्यामध्ये, हार आहे.
फुलं आहे ते.
हाय फुलं भेटे थोडी.
माझं तर लग्न एकाच उकाण्यावर पार पडलं की.
<laughs> एका चौकाण्यावर एका उकाण्यावर लग्न पार पडले. आज नवीन घ्या, ध्यानात आणा.
नवीन उकाडा येतच नाही.
हा.
पण
दर्शन ए कुरवला
दुसरा कुरावला कुठे गेला?
ये की, ती टीव्हीच्या नादी लागला
ते लाजू लाजूच मदत बसत आहे.
मापानच आणला मग हार.
वारीमुळं.
हा, वारीमुळं होय.
आरशालाच बांधायचा म्हणजे बसायला.
हो, आरशालाच बांध. आतमध्ये बांधला होता बरं का कुठं तर. आता ती
ही बोनट उघडून इथं बांधायचं
बोनट नाही उघडते.
ते नाही ना उघड.
नाही, ती तुमची गाडीच उघडते.
हा, इथं आरशाला बसते की, आरशाला बसते की
हं? नाही, मी गेल्या वेळेस अडकवलो होतो कुठं. हो, इथं अडकवलंय नीट ते आतमध्ये.
दरवाजाच्या आतमध्ये का?
हा, दरवाजाचा उघडलं का ना?
वरच आहे का?
हा, वरच आहे.
कशी वाटते गाडी बघा, अशोक लेलंड मोठा. गाडीत बसल्यावर आयसर असल्यानेच वाटतंय,
कलर मस्त आहे याचा.
आहे का ना? मस्त टब्बीत बांधलाय मस्त पैकी. दोघांनी संगच गाड्या घेतल्या एक दोन चार दिवसात.
अजून दोन्ही बी गाड्याचं पूजन चालू आहे.
हा, अजून चालू आहे पूजा.
<laughs> चालूच आहे असं दोन्ही पण.
चालतंय, या कर पूजा. पूजा पूजा तुझ्या नारळ नाही आणला तू?
करावला लाजून पळायला लागलाय सारखं.
हळदी कुंकू आणले?
आणले. यश तर बाहेरच आहे ना. मी बाहेर येताना यश असं मला गुपचूप असं बाहेर.
नारळ.
या पूजा.
चटई फिटाई मस्त टाकली होती.
हा, ते पट्टीला हे होऊ नये, खचू नये म्हणून.
वर कपाला.
हे दोघांनी पण गाड्या अचानकच कसं काय घेतल्यावर?
काय मनात आलं काय म्हणते?
विचारच विचारत नव्हतं ना, असं डोक्यात नव्हता काय काय विषय.
हो, नव्हती की नवीन गाडी घ्यायची विचार नव्हता.
दोन्ही पण पहिल्या गाड्या जुन्या एक ना लगेच अन दोन्ही नव्या घे.
हा, जुन्या ऐकल्या नव्या घेतल्या लगेच.
दोन्ही पण हा?
हा,
कोणच्या डोक्यातच नव्हती कुठली गोष्ट.
नव्हतं.
कसं काय वाटते मग गाडी आता नवी?
मस्त चकास मध्ये एक नंबर. काढा स्वस्तिक तुमच्या हाताने काढा.
ई सी फी सी काय?
इथं ओम काढा, इथं स्वस्तिक काढा.
तिच्या पण
हा, वळेच काढा. त्या पायबरला काय होत नाही, ह्याच्यावर काढलं की डागू मग त्याचं. आणि मंडळी असंच माझ्या लेकरांनी आता आमदा शुक्ल्याने घेतले, पुढच्या वेळेस आयसर घ्यावा. अशाच दोन चार गाड्या ट्रान्सपोर्ट व्हावा. अमोल ट्रान्सपोर्ट कंपनी ढवळस. हा, अशी ट्रान्सपोर्ट व्हावा दारात. गाड्या लावायला जागा पूर्ण गावात लावायच्या, गावातल्या घरी.
गावात.
हा, आता पुढे ठेव, पुढे ठेव, इथं वर राहतो. आता उदबत्ती लावायची. हात लावा खाली लावा. काय महाराज नाव लक्ष सुख शांती समुद्र यश बरकत दे. असंच लावता पुन्हा काढा. तुळशी लाव झालं.
ठेवू का पेढा?
हां, चला लिंबू ठेव साखर चार.
चारच चाक पाहिजे ना हो?
हा पाचवी स्टेप नाही आता.
हाय की पाठीमागे एक स्टेपनी, त्याच्या खाली कसं ठेवायचं?
वाऱ्याला नाही राहत.
तुमची गाडी पण चार चाकावर पळते ना?
हा, तीन होते पण यांनी चार करून घेतले.
हम्म.
रिक्षा होती काय?
चालेल. असं कुठलं बघून आलं. हम्म.
गाडीला पण सजवलेलं मस्त.
मग अलीकडे मंडळी गाडी कशी वाटली माझी सांगा नक्की. आणि भाडी तुडी असली तर सांगा. ढवळ्याच्या आसपास जेवढे येते का नाही कोणी त्यांनी कॉल करायचा आहे, नंबर देतोय वरती. आणि महत्वाची सूचना सांगायची म्हणलं तुम्हाला, पावसाचे दिवस आहेत अलीकडे, इथं पावसाचे दिवस आहेत, घरावर पत्र येतं, घरावरचं पत्र लय आवाज येतो पत्र्याचा, येतो का नाही? पाऊस आला की रप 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 आवाज येतो पत्र्याचा. मग त्यासाठी एक आयडिया करायची आपल्याला. तर काय करायची तर घरामध्ये तुम्ही सिलिंगची पी व्ही पी करून घ्या, P V P two by टूची. त्यांनी काय होतं माहिती आहे का, पाऊस आलेला बी कळत नाही आणि घरावरती आवाज बी येत नाही, एकदम असं फ्रेश वाटतं, गार पडतं. उन्हाळा आला की उन्हाळ्यामध्ये गार वाटतं आणि पावसाळ्यात पावसाचा काय आवाज वरचा येत नाही. त्याच्यामुळं प्रत्येकाने आपल्या पत्र्याच्या घराला सिलिंग पी व्ही पीची करून घ्यायची टू बाय टूची. आणि त्याच्यासाठी तुम्हाला वरती नंबर देतोय, त्या नंबरवर अवश्य एक वेळेस करून घ्या आणि भेट द्या. अमोल फायबर कोटिंग नक्की भेट द्या. गाडी चालू कर, पुढे घ्यायची थोडं.
घ्या की. अपदा होते काय बसायला?
<laughs> लयच मोठा हात्याला आहे.
धन्यवाद. मस्त वाटते बरं का गाडी, हाईट बीट आयसर मध्ये बसली आणि वाटतंय. चला तर मंडळी मग आता करून घेऊया आपण जेवण. तर तुमच्या सगळ्याचे जेवण वगैरे झाले असतील, पण आम्ही आता जेवण करतोय आणि नवरा नवरीचं स्वागत आहे. या हा तर मंडळी जेवणाची तयारी चालू आहे. आता पूजा वाढणार आहे आपल्याला जेवाय.
येशू मग कालवणच सगळं घालून
गार लागतंय का? बरं करा की, या जेवायला या.
गडंगण गडंगण जेवायला.
हा गडंगण जेवायला, लग्नाचं गडंगण.
जेवण बरेच वेळ झाली, पण आता हे गडंगण स्पेशल.
हा गडंगण म्हणायचं आता. हा काय चाललंय दर्शो? हाय कर. हा हुक बसा नाही काय?
काय झालं बँकेला?
बस दर्शनच्या पॅन्टीच हुक त्याला काय बस नाही, आबतोय ती त्याला. हम्म तर या मंडळी आपण जेवण करतोय, तुम्ही पण जेवण करून घ्या. हा तर मंडळी आता आमची जेवण वगैरे झाले, ते नवरा नवरीला सन्मानित करायला चालू आहे. टोपी टायल आयर साडी देऊन आणि वटी भरल्यावर नवरा नवरी नावं घ्यावी लागते ती बरं का, <laughs> ध्यानात आणा.
बरोबर.
माझं नाव का ठेवलं?
दर्शू तुझा शिरचक्र काय का?
टोपीला लावा
मी देतो टोपी, थांब. बघा इकडं आता मी एकदा हा आता उखाणा घ्यायचा आहे बरं का नवरा नवरीला. हा तर आपल्या घर परपंचाची पूर्ण फॅमिली सगळ्यांनी लक्ष दे इकडं. आता नवरा नवरी नाव घेणार आहे ती. येस दर्शन रेडी का? ऐका नाव घ्यायचं आहे अमोल दादा.
नाही, लेडीज लेडीज फर्स्ट.
ए पूजा ऐक ग, ऐक इकडे.
भाजीत भाजी मेथीची, रेखा माझ्या प्रीतीची.
आ वा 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 क्या बात है.
एक दुकाना
वा वा, सगळं आयुष्य त्या उखाण्यावर पार पडावं.
तेच उखाणा.
लागल्यापासून तीच चालू आहे.
हा फेवरेट आहे म्हणायचं ती माझी भाजी.
मेथीची.
हा
रुसलेल्या राधेला कृष्णा म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्णा म्हणतो हास. अमोलरावांचं नाव अं, घेते मनोदादा आणि पूजाताईसाठी खास.
वा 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 क्या बात आहे, मस्त मस्त मस्त. हा तर मंडळी कशी वाटली जोडी आणि आमची गाडी नक्की सांगा. चला मग भेटूया असेच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळेजण स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद. चला.
Bye bye.